रामकृष्ण हरी मित्रांनो. मित्रांनो आता वाजले सकाळचे साडे दहा वाजले आणि साडे दहा वाजत आले तिथं. आणि आता मी करतो योगाची प्रॅक्टिस. आज सॅटर्डे, मम्मी बाबा गेले कामाला. मॅट वगैरे टाकली आहे मी इथं मस्तपैकी. आता योगाची प्रॅक्टिस करायला घेतो, कारण की आता मॅचेस तोंडावर मॅचेस आता तोंडावर आल्यात. वीस तारखेला मॅचेस लागल्या, तर प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे. तर पटापट आता जरा मॅचेसची प्रॅक्टिस करायला घेऊयात आपण योगाची. मित्रांनो, सध्या माझ्या अंगात दुसरा एकदम खतरनाकवाला मास्टर शेफ आहे. सध्या मी दोन दिवस झाले फक्त जेवणच दाखवतोय आणि आज पण मी जेवणच दाखवणार आहे. तर आजची आपली रेसिपी आहे खुली खुली मॅगी. तर खुली खुली मॅगी म्हणजे काय, तर आपण जसं की व्हिडिओजमध्ये बघतो, मॅगीच्या ॲडमध्ये वगैरे बघतो की ती मॅगी एकदम अशी सुट्टी सुट्टी असते, एकदम अशी मोकळी मोकळी असते, अशी चिपचिपी मॅगी नसते ती. त्याच्या मागं सिक्रेट मला कळालं आहे आता. सगळ्यात पहिलं मॅगी काढायची, अशी दोन पॅकेट घ्यायची, मॅगी काढायची, मसाल्याच्या बाजूला काढायची, मॅगी काढायची, अख्खी मॅगी अशी बुडवून ठेवायची. किती मिनटं? वीस मिनटं अशी मॅगी पाण्यात बुडवून ठेवायची. तुम्हाला किती मॅगी घ्यायची तेवढी मॅगी घ्या. आता मी दोन मॅगी घेतली, त्यांना पाण्यात बुडवायचं मस्तपैकी, त्यांना पाण्यात बुडवायचं नीट, त्यांना वीस मिनटं ठेवायचं. आणि तोपर्यंत तुम्हाला जर काय भाजी वगैरे टाकायची असेल मॅगीमध्ये तर ती टाकायची, भा भ्यायची नाही, भाजी टाकायची. बघा, आम्ही शिमला मिर्च टाकणार आहे, कांदा टाकणार आहे आणि लसूण टाकणार आहे. ते सगळं चॉप वगैरे करायचं आणि फ्राय वगैरे करायचं. आणि त्यानंतर मॅगीला सुट्टं सुट्टं करायची, परत असं त्यांना पाणी काढून ठेवायचं, सगळ्या भाज्या फ्राय वगैरे करायचं, मसाला वगैरे टाकायचं, सगळं करायचं, मिक्सरतून खायचं. एकदम भारी लागते, एकदम भारी. आणि आजची आपली शेफ आहे आपली मम्मी. मम्मी बनवते आजची आपली मॅगी. काय बोलाल मम्मी माझ्या रेसिपीबद्दल?
काय बोलू?
मी आजकाल जरा जास्तच मास्टर शेफ बनतो, तर तुमची नोकरी खतऱ्यात आहे.
माझी नोकरी नाही आहे ही. माझं ते बोलतात ना, घराची जबाबदारी आहे. नोकरी नाही, मला कोण पगार देतं काय?
नाही
मग नोकरी काय बोलतो?
ते झालं नाही का तुमचं काम, your responsibility.
हम्म.
त्यामध्ये मित्रांनो, आजकाल माझ्या हाताखाली लय गुरु शिस्त शिस्त आहेत नाही, गुरु शिकतात आजकाल. माझ्याकडं मोठे मोठे सेलिब्रिटी माझ्याकडे टिप्स मागतात. त्र्यंबक सर पावभाजी कशी बनवायची, त्र्यंबक सर मॅगी कशी बनवायची. मला तुमच्यासोबत एक खूप महत्त्वाची आणि एक आनंदाची बातमी शेअर करायची आहे. तर ही ती बातमी ही आहे, ती बातमी ऐकून आपण सगळेजण खूप आनंदी व्हाल आणि आपल्या सर्व लोकांसाठी ही खूप अभिमानाची गोष्ट आहे. युनेस्को जी संस्था प्रत्येक एखाद्या वारसा स्थळ म्हणा किंवा एखादं पर्यटन स्थळ म्हणा, ह्याला जागतिक वारसा स्थळास पात्र करण्याचं कार्य ही युनेस्को संस्था करते. हे आम्ही दहावीच्या इतिहासात सुद्धा शिकलो आहोत. तर या संस्थेने आपल्या महाराज म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज ह्यांच्या बारा किल्ल्यांना जागतिक वारसा स्थळाचं पात्रता दिली आहे. तुम्हाला इथं वरती एक फोटो दाखवतो, इथं साईडला बघा, थांबा, तर साईडला मी एक आता तुम्हाला एक फोटो दाखवतो. त्या फोटोमध्ये तुम्हाला कळेल कोणत्या कोणत्या किल्ल्यांना वार जागतिक वारसा स्थळाचं पात्रता भेटली आहे. पण मी स्वतः सुद्धा तुम्हाला सांगतो, ते ते म्हणजे की सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, सुवर्णदुर्ग, पन्हाळा, जिंजी, खांदेरी, लोहगड, रायगड, राजगड आणि शिवनेरी या सर्व किल्ल्यांना जागतिक वारसा स्थळाची पात्रता प्राप्त झाली आहे. तर ही आपल्या सर्वांसाठी खूप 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 आनंदाची गोष्ट आहे. ह्याच्यापेक्षा आनंदाची गोष्ट अजून काय असू शकते? प्रत्येक शिवप्रेमी म्हणजे शिवभक्त, संभाजी महाराज म्हणा, शिवाजी महाराज म्हणा, ह्यांचे जेवढे पण भक्त होते, ज्यांना पण किल्ले खूप आवडायचे, त्यांना ही खूप अभिमानाची गोष्ट आहे की आपले महाराजांचे किल्ले सुद्धा आता जागतिक वारसा स्थळात सामील झाले आहेत. तर तुम्हाला सर्वांना आनंद आलाच असेल. मला आज सकाळी ही बातमी कळाली जेव्हा हे सगळं झालं. सगळ्यांना खूप खूप धन्यवाद ज्यांनी यासाठी प्र परिश्रम केले, म्हणजे ज्यांनी यासाठी प्रयत्न केला की महाराजांचे किल्ले आपल्या जागतिक वारसा स्थळामध्ये सामील व्हावे, यासाठी ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केले आत्तापर्यंत त्या सर्वांना खूप खूप धन्यवाद की त्यांनी एवढं पुण्याचं काम केलं आहे ना, खूप भारी काम केलं त्यांनी. काय करताय?
चॉको.
वा, एकटे एकटे पप्पांना नाही.
त्यांना नाही आवडत.
मला तर आहे भाऊ, माझा दोन दोन आहेत.
<laughs> कळलं का? मी दोन काय घेतले तुमच्या वाट्याची एक्स्ट्रा, कळलं का?
थांबा. अरे हे काय चिटिंग आहे यार. हरवलं.
हे काय?
हरवलं. अजून एकदा.
हरायचं नाही हो.
गुड नाईट. हरले ऑफ कॅमेरा हरले ते, आता ऑन कॅमेरा मध्ये त्यांना मी जिंकून दिलं. मी ताकद पण वाढलं पाहिजे नाही ना जास्त, म्हणून आता मी एक्सपोज होईल, माझी बॉडी किती डेंजरस आहे हे लोकांना कळेल. That's why guys, good night.
झोप आला का?